नमस्कार मंडळी, आज आपण केसांच्या समस्येसाठी, त्वचेच्या समस्येसाठी बहुगुणी औषधी अशी कढीपत्त्याची चटणी बनवतोय. कढईत थोडंसं तेल घालायचं, पाव कप शेंगदाणे, एक टेबलस्पून तीळ आणि दोन टेबलस्पून खोबरं घालून भाजून घ्यायचं. नंतर मी एक चमचा जिरे घातले आहेत, थोडंसं आणखी तेल घातलं, सगळं भाजून झालं की काढून घ्यायचंय. एक मोठा बाउल भरून मी इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. आधी कोरडी भाजून नंतर थोडंसं तेल घालून कुरकुरीत होईपर्यंत ती भाजून घेतली. सहा ते सात लाल मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या त्या पण थोड्याशा तेलावर भाजून घेतल्या. सगळे जिन्नस थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. एक चमचा धणे जिरे पूड आणि चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी चिंच पण घातली आहे आणि छान अशी ओबडधोबड ही चटणी मिक्सरमधून बारीक करून घेतली. तर अशी चटणी तुम्ही ही इडली डोस्यासोबत, पोळीसोबत किंवा वरण भातासोबत खाऊ शकता, खूप भारी लागते.